तर मैत्रिणींनो, आपल्या कुरडया आपण वाळल्यात आता आणि बघा किती सुंदर अशा कुरडया झाल्यात आपल्या, एकदम पांढऱ्या सफेद मस्त अशा. तर आता आपण आहे ना तळून पाहूया किचनमध्ये कुरडई कशी होती ती.
कुरडयाला गहू भिजू घालण्यासाठी आता गहू स्वच्छ करून घेऊ आणि मग गहू आपल्याला धुवून आणि भिजत टाकायचे आहेत. तर तीन दिवस आपल्याला गहू भिजून द्यायचे आहेत. तर तीन दिवस आपण सारखं या गव्हातलं पाणी बदललेलं आहे आणि आज आहे चौथा दिवस. तर आपल्याला हे गहू स्वच्छ एकदा धुवून घ्यायचे आहेत. गहू धुवून घेतले ना तर त्याचा घाणासा आंबट वास येत नाही. तर आता हे आपल्याला पुन्हा ताज्या पाण्याने धुवून घ्यायचे आणि मग दळायला द्यायचे आहेत. तर इथं आता ज्योतीने ताजं पाणी टाकलंय. तर आपण आता जाणार आहोत संदीप दादाच्या गिरणीमध्ये गहू दळायला. तर अशा पद्धतीने ही गिरण आहे संदीप दादाची. तर यामध्येच आम्ही गहू दळून आणलेले आहेत. तर खूप छान असे गहू दळतात. तर यावर नंबर पण आहे, तर जरूर कॉन्टॅक्ट करा.
मोटर चालू झाली तर ताजं पाणी भरून घेते. आज कुरड्याचं दळलेलं आहे, तर कुरड्याचं आता आपल्याला इथं व्यवस्थित असं पिळून घ्यायचंय. छान असं आता हे दळून घेतलेलं आहे आणि आपण आता हे चिक आहे ना व्यवस्थित असं त्याच्यातून कोंडा बाजूला करणार आहोत.
चिकातून कोंडा बाजूला करायचा तर त्यासाठी आपल्याला या चिकामध्ये हात घालावा लागतो. तर त्यासाठी पहिलं हाताला आहे ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे हात चिकट होत नाही. आणि थोडं थोडंसं मीठ लावून नंतर हात धुवायचे. तर अशा पद्धतीने ह्या हाताना सर्व व्यवस्थित असं कालून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हा कोंडा पिळून काढायचा आहे. तर या गिरणीमध्ये ना दळल्यावर एकदम स्वच्छ असा कोंडा निघतो आणि सगळा चीक आपल्याला काढता येतो. तर आता आपण आहे ना मस्त असं चीक काढून घेऊया कोंड्यातून बाहेर. तर याला बरीच बराच चाळगाळ असते, वस्त्रगाळ करावं लागते. तर जेव्हा आपण वस्त्रगाळ करतो ना तर तेव्हा चीक आहे ना खूप छान असं होतो आणि कुरडई पण एकदम पांढरी सफेद अशी येते. तर आपण दीड पायली ग गव्हाच्या कुरडया करत आहोत आणि आता आपल्याला हा कोंडा बाजूला करायचा आहे. तर आम्ही श्रीराम अकरा हे गहू भिजत घातलेले होते. तर हे जुनेच गहू होते आमच्याकडं आणि खूप छान असे मागच्या वर्षीचे गहू होते. तर त्यामुळं मी मागच्या वर्षीचाच गहू भिजत टाकला. तर मस्त असा आपल्याला चीक पडलेला आहे. तर आता वेगळा करून घेऊ चीक आणि वस्त्रगाळही करू.
आता हा चीक आहे ना डबल कापडाने गाळायचा आहे आपल्याला. तर एकदा आहे ना चाळणीने गाळून घेतलाय आणि हा पहा असा कोंडा निघालाय मस्त. तर कोंडा पण एकदम क्लीन निघालाय. तर आपण मशीनवर जेव्हा हे दळतो ना गहू गहू तर कोंडा पण एकदम क्लीन निघतो, तर त्यामध्ये अजिबात चिक राहत नाही.
चिकट आहेत, खडी लागली लगेच चिकटायला.
हे पहा, हा ते काय खडी लगेच चिटकायला लागली, चिकट गहू आहेत जास्त. आपल्याला आता ह्या कापडाने गाळायचंय. तर गाळलेलं कापड तर टाकूनच द्यावं लागतं, ते परत कामच येत नाही, इतकं चिकट होतं. गाळून घेतो आता चिक. आज चिक व्यवस्थित गाळून आणि त्यामध्ये मध्ये तुरटी टाकून ठेवली ना तुरटी पावडर, तर सगळं रात्रभर असं खाली बसतं. तर चार वाजता आपल्याला परत यामधलं पाणी बदलायचं.
निवळ.
हम्म, तर निवळतं मस्त. कापड बांधून घेतलंय ज्योतीने आता. अशाच पद्धतीने आपल्याला हे आता गाळून घ्यायचंय. खूप वेळ लागतोय गाळायला. तर सर्व असं व्यवस्थित गाळून घेतलं, बराच वेळ लागला सगळं चीक गाळायला. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत तुरटी पावडर. तर तुरटी पावडर टाकल्यावर आपल्याला पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. तर चार वाजता आपल्याला पुन्हा यावरचं पिवळं पाणी काढून टाकून आणि दुसरं नवीन पाणी यामध्ये टाकायचं. तर सकाळपर्यंत आपल्याला खूप छान असा चीक मिळतो. रात्री पुन्हा पाणी बदलून तुरटी टाकलेली होती, त्यामुळे भरपूर असं निवळलं हे. आणि खडी पण छान अशी खाली बसली. कशी बसली त्याच्यात. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कुरडया. तर थोडासा उशीरच झाला आहे आम्हाला. ऋग्वेद ऋषांक जेव्हा शाळेत गेले तेव्हा आता आम्ही चीक फोडायला घेतलाय. तर मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे कुरडया करताना आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे. तर या पातेल्याने आप-, आम्ही चीक मोजून घेतोय. बघा किती घट्ट अशी एकदम खडी पडलेली आहे, एकदम मस्त. तर या पातेल्याने हा चीक मोजून घेतला ना आपल्याला पाणी पण पाण्याचं माप बरोबर कळतं. तर तेवढंच पाणी, त्याच्यापेक्षा जास्त थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे.
खडी भरपूर पडली.
हम्म.
दीड पातेलं समजा, पावणे दोनच.
पावणे दोन, दोनच पातेले
हा, मोकळ्या मनाने दोन पातेले टाकून दे, टाकून द्यायचं पाणी.
आहे का नाही, मोकळ्या मनाने दोन पातेले. तर टिपी सळी ना, तर बरोबर आपले दोन पातेले खडी पडलेली आहे. तर आपल्याला आता
वाकट कुरडा येते छान.
एकदम आहे का, तर दोनच पातेले आपलं चीक धरायचं आता. या डब्यामध्ये ओतून घेतलाय चीक, कारण टाकायला आहे ना सोपं जातं. तर बरोबर माप घेतलेलं आहे दोन पातेल्याचं. खडी पण आपली एवढीच होती. थोडंसं आहे ना वर टाकायचं आणि पाणी चिखाटायच्या वेळेस काढून ठेवायचं, म्हणजे गडबड होत नाही परत. चिकात पाणी घालायचं असलं परत तर आपल्याला गरम पाणी लगेच ताबडतोब अवेलेबल असतं. हां, तर थोडंसं टाकलं आहे आम्ही अजून वर. जोपर्यंत पाण्याला आदन येतं आहे ना तोपर्यंत आम्ही इथं तयारी करून ठेवली. तर बाजावर इथं प्लास्टिकचं कागद आथरून ठेवलं आहे, तर अचानक गडबड होऊ नये त्याच्यामुळे आहे ना सर्व काही तयारी करून घ्यायची अगोदरच मस्त अशी.
आपण आहे ना तीन पायाचं सोरे आणून ठेवलेलं आहे. तर या सोऱ्याने आपल्याला कुरड्या करायच्या आहेत, पण आता माणसं नाही जास्त, त्याला जास्त मान माणसं लागतात, तर त्यामुळं आता बघू किंवा मग हाताच्या सोऱ्यानेच कुरड्या करणार आहोत आज. तर आता आदन आलेलं आहे पाण्याला, तर आता मी मीठ टाकणार आहे. तर मीठ आपण घेतलेलं आहे पावणे दोन कप. तर आपले चहाचे कप असतात ना छोटे, तर ते मोजून पावणे दोन कप मीठ घेतलेलं आणि आता ते आता उकळत्या पाण्यात आपण टाकणार आहोत. तर उकळत्या पाण्यात मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे आदनातलं दोन ग्लास पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आदनात पाणी कमी पडतं ना तर पटकन असं पाणी आपल्याला टाकता येतं, तर म्हणून हे पाणी थोडंसं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर ज्योतीने इथं दोन ग्लास पाणी काढलेलं आहे. तर कुरडायचा चिक इथं संदीप दादा साठणार आहे. तर आम्हाला एवढं एवढं मोठे कुर चिक जमत नाही हटायला, तर एक पायलीचा किंवा आदुलीचा असला तर जमतो, पण हे दीड पायलीच्या पुढं पण चिक होता, त्यामुळं संदीप दादा आलेला आहे इथं आता चिक हटायला.
ठीक आहे, कापड आणून ठेवलेलं आहे.
असं करू का?
आणि टाक ना उशी.
थांबा थांबा.
अग्नीला याची टाकी ना.
हा
काय रे आगली टाक शिरणार ऐक असं नुसतं शिरताय
हा, जवळ घ्या ते भांड तिकडून आणून टिपके गळते.
हा मग आगली लागली
हो, इकडं मला त्रास देतो काय. तुम्ही को- कोणत्या सुईने उभा राहता, तुम्हाला धूर लागणार नाही अशी.
वरचं काही नाही, तुम्ही इकडून इकडून धरा.
कॅमेरा पहा.
हा, मी
टाकणार कोण आहे
तू इकडून ये ज्योती,
हा
इकडून नाही हो,
इकडून ये.
खाल्ला मग खाल्ला तिकडून
इकडून राहावं लागेल ना, उकळी सोडून
टाक.
टाकू का?
खरं चालू.
वल्ल करायला पाहिजे थोडंसं मग.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
श्री गणेशाय नमः.
मंगळवार आहे आज, गणपतीचं आहे असलं झालं.
काय एकादशी आज.
एकादशी आहे, मंगळवार आहे.
टाक.
टाक रपा रपा.
घट्ट व्हायला लई.
लय चिक पडलाय अरे. हा चिक आहे ना, असं बादा बादाच पडलाय नुसतं.
नाही चिकट नाही त्याचा पडायला. नाही आमच्या नाही एवढा पडायला, माझ्या
नाही नाही, ते
आता
चिक नाही पडत.
गहू गहूच लय भारी ते.
हे दोन बाजार बसले मध्ये,
हा
हा ना, दोन बाजूवर मस्त आहे.
दोन बाजार दोन.
दोन बाजा केले ना तयार मग.
उशीर टाकू पाणी बबलू दादा.
एक आता कापड करून दिलं. आणि थोडं टाक, थोडं टाक.
नाही, उलशी सुई.
मध्ये टाक मध्ये.
ज्योती अजून एक फडकांवर.
हा इकून जरा एक प्रकार दुई दुई जाते चुली तरी हालती ना, दगडात चूल नाही हालत आमची.
हा ना, दगडाची नाही हालत. हा दगड कुठून आणा?
तर धर खाली
जाळ बिळ बघा थोडं.
जाते.
चालू मी लागायचं
बरोबर
बरोबर झालं का रे पाण्याचं?
बरोबर आहे.
मापा झालं.
नंतर घट्ट होतं ना मग ते.
शिजल.
हा
हा, घुमवून दिलं.
ज्योती दे एक हात.
हो, जमत ना आता.
धरक नाही देते का
आता दम तुटत नाही तर त्यांना घालू नये.
नको ना मग एकदा
एकट्याला का
मग देते एक हात.
नाही काही
तुला सवय लागलेली बाबा, आम्हाला कधी हात द्यायचं.
काय नाही टाकलं काय नाही हातायचं काय नाही, पण ते ताकद पण कमरात कंबर दम धरत नाही आपलं मला तरी नाही.
हा कमरात ताकद पाहिजे. नाही ना बाई, मग आपलं तर काहीच खरं नाही. मला तर
मी अजूनही पाहिली त्याला लावू शकते बघू.
दिवस नाही झाले ना रे, होऊन जा.
नाही नाही
नाही नाही.
कुठं कोण नाही ते मग आता गरम गरम पैना काढ ना मग
हा बाई, पडी ना
पळी नाही घे.
पैना काढ. हा नाही ना मग हात कडी
आता नाही तुमच्या वणी कधी जमायचंय मला हातानी.
आणि टाक मध्ये मी काय होतं कडी शिजत ना
हा,
दिसत का कडी काटा शिजत मग कसं होतं कच्चं नाही राहत ते.
मग झाला ना चिक.
लई
लई झालं मस्त
भरपूर झाला आता घालायला.
मोठं पातेलं आहे.
घाला कवर पण आता.
झालं काय नाही.
त्याच्या ताट खाली होती साखर
अशी सवय लावा लागेल हळूहळू आता.
अहो आदुलीच मी मोकळ्या मनाने हाटू शकते, मला असा अंदाज वाटतो.
हा हा
दोन्ही हाताने हे करायचं, वरची लेवल धरायची आणि खालची वर घ्यायची.
बबलू तात्या तरी कवर हा हा ठेवणार आहे.
हा, घे वर, घे चाटवर, घे चाटवर, घे चाटवर, वर घ्यायचं असं वर एकदम. हा, घे वर अंगा असं वर घ्यायचं का मग घेतो फुटत एक अर्धे अर्धे का धरायला धरायला काय नाही, तूच अंगात अंगातच धरायचं.
हम्म.
धरायला मी आहे धरलं बघून तू वर फक्त मग.
आहे का अंगात ताकद?
हा टाकली ना अंगात राहिलं पाहिजे.
ठीक आहे ना, त्या पातेल्याने मोजून घेतला ना आणि तेवढंच पाणी घेतलं तर पाण्याची जास्त गरजच लागली नाही परत.
हं. हं.
दोन ग्लास पाणी काढलं होतं फक्त, थोडंसं जास्त लागलं, दोन ग्लास चिकाच्या चिकाच्या दोन तीन ग्लास जास्त लागलं.
हा बरोबर नाही मापच झालं. हा
तर असं माप झालंय आपलं आता कुरडायच्या चिकाच्या चिकाचं आणि पाण्याचं. तर एकदम मस्त असं आपलं चिक झालाय. तर आता कुरडाया घालून घेतो आम्ही. मामी पण आल्यात कुरडाया घालायला.
ते जोरात भरायचे काय बरोबर.
बरं बरं.
हा मग कुठून तुम्ही म्हणता लई मोठी ताट केली.
श्री गणेशाय नमः.
आता तुम्ही दणकीन म्हणे कोण मला भरती नाही म्हणाल.
त्या आईने घेतलं असतं आपण पटापटा भराभरा.
हम्म.
आता तिन्ही पण इथं दाबायला पाहिजे ना माझ्या.
याने पण कुरडाया घालून पाहतो आणि मोठ्या सोऱ्याने पण घालायच्यात. तर हा तीन पायाचा सोऱ्या आहे, त्याने पण घालायच्यात, पण याला जास्त माणसाची गरज असते.
हा पोरं सोर आता हे चालत ना निघून नाही तर ते दिदी येत होती नाही तसं ते मोठं आहे ना, ती बारीक चार आहे ना.
हां. हम्म.
हं? ती बारीक चार आहे ना.
उभं पण घे थोडंसं.
हं, ती बारीक चार तर.
तर या हाताच्या सोऱ्यानेच आम्ही सगळ्या कुरडया करून घेतल्यात. kurdai ना कधी पण ओलीच उलथायची. ओली उलथिल्यावर काय होतं, अजिबात तुटत नाही आणि चिटकत पण नाही. नंतर आहे ना एकदम मस्त अशी kurdai आपली निघती.
झाल्या कुरडया?
हा झाले ना आता एवढ्या.
आजच केल्या काय?
तर ओल्या याच्यातच कुरडया उलटल्या ना तर नंतर कुरडया अजिबात चिटकत नाही किंवा त्याचा तुकडा पडत नाही. तर ओल्या याच्यातच सर्व कुरडया आम्ही उलथून घेतलेल्या आहेत. आणि नंतर दोन वाजता पुन्हा इतकं भयंकर असं ऊन आहे ना, तर सगळ्या कुरडया आता उलटून टाकल्यात. तर एकीकडून आहे ना अशा कुरडया आहे ना ओल्या राहत्यात आणि ह्या उन्हामध्ये जर पलटल्या ना कुरडया तर संध्याकाळपर्यंत एकदम छान अशी kurdai वाळते. हा मस्त अशा कुरडया झाल्यात आपल्या. दोन दिवसाचं ऊन दिल्यानंतर आपल्या कुरडया छान अशा वाळलेल्या आहेत बघा, मस्त. आज आता तळून पण बघू आपण कुरडया. तर मैत्रिणींनो आपल्या कुरडया पण वाळल्यात आता आणि बघा किती सुंदर अशा कुरडया झाल्यात आपल्या, एकदम पांढऱ्या सफेद मस्त अशा. तर आता आपण आहे ना तळून पाहूया किचनमध्ये kurdai कशी होती ती. जवळून दाखव. खूप छान अशा कुरडया झाल्यात आपल्या. तर आपल्या या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण अशी कुरडाईची माहिती पाहायला मिळणार आहे. तर आम्ही पूर्ण असं गहू भिजत घातल्यापासून तर चीक गाळून आणि कुरडया वाळेपर्यंत कुरडया तळून दाखवणार आहोत तुम्हाला. तर मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर चला,
तर एकदम छान असं तेल तापल्यावर आपण आता बघू यामध्ये कुरडई सोडून. तर छान अशी कुरडई झालेली आहे. तर मस्त अशी कुरडई आता फुलते. तर पहा तुम्ही किती छान अशी कुरडई आपली फुललेली आहे आणि एकदम पांढरी सफेद कुरडई झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या या टिप्सप्रमाणे कुरडया करून पहा. तर अजून आपण अजून एक कुरडई तळून पाहूया कशी होते. तर ही पण एकदम सुंदर अशी कुरडई आपली फुललेली आहे. तर पहा, वर्षभर टिकणाऱ्या या कुरडया आपल्याला अशा पद्धतीने करायच्या आहेत. तर चला भेटूया पुन्हा.